नमस्कार प्रेक्षकांनो, VS tech trendy या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर भारतीय नौदलात SSC officer पदांच्या भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. तर या भरतीबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर पदाचे नाव आणि तपशील. तर पहिले पद आहे SSC officer, याच्यासाठी पदसंख्या 260 राहणार आहे. तर कॅडरनुसार तपशील. तर पहिले आहे Executive Branch SSC General Service GS/X Hydro Cadet, याच्यासाठी पदसंख्या 57 राहणार आहे. दुसरे आहे SSC pilot, याच्यासाठी पदसंख्या 24 राहणार आहे. तिसरे आहे नेव्हल एअर ऑपरेशनल ऑफिसर, याच्यासाठी पदसंख्या 20 राहणार आहे. चौथे आहे SSC Air Traffic Controller ATC, याच्यासाठी 20 पदसंख्या राहणार आहे. पाचवे आहे SSC logistic, याच्यासाठी पदसंख्या 10 राहणार आहे. सहावे आहे Naval Armament Inspection Cadre NAIC, याच्यासाठी पदसंख्या 20 राहणार आहे. सातवे आहे लॉ, याच्यासाठी पदसंख्या 2 राहणार आहे. आता एक्झिक्युशन ब्रांच. तर पद आठवे आहे SSC education, याच्यासाठी पदसंख्या 15 राहणार आहे. आता टेक्निकल ब्रांच. तर नववे पद आहे SSC engineering branch GS, याच्यासाठी 36 पदसंख्या राहणार आहे. तर दहावे आहे SSC electrical branch GS, याच्यासाठी पदसंख्या 40 राहणार आहे. तर 11वे आहे नेव्हल कन्स्ट्रक्टर, याच्यासाठी पदसंख्या 16 राहणार आहे. याच्या टोटल 260 जागांसाठी ही भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. तर याच्यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता आपण पाहणार आहोत. तर पहिले आहे एक्झिक्युटिव्ह ब्रांच, यांच्यासाठी 60% गुणासह BE BTech किंवा BSc BCom BSc IT plus PG diploma, तेही finance, logistic, supply chain management, material management किंवा प्रथम श्रेणी MCA व MSc IT तसेच LLB लागणार आहे. तर दुसरे आहे एज्युकेशन ब्रांच, याच्यासाठी प्रथम श्रेणी MSc, तेही math, operational research, physics, applied physics, chemistry किंवा 55% गुणासह MA इतिहास किंवा 60% गुणासह BE BTech लागणार आहे. तर तिसरे आहे टेक्निकल ब्रांच, 60% गुणासह BE BTech लागणार आहे. तर वयाची अट आता आपण पाहूया. तर 1, 5, 6, 9, 10 आणि 11 याच्यासाठी जन्म हा 2 जुलै 2001 ते 1 जानेवारी 2007पर्यंत राहणार आहे. तर पद क्रमांक 2 आणि 3साठी जन्म हा 2 जुलै 2002 ते 1 जुलै 2007पर्यंत राहणार आहे. पद क्रमांक 4साठी जन्म हा 2 जुलै 2001 ते 1 जुलै 2005पर्यंत राहणार आहे. तर पद क्रमांक 7साठी जन्म हा 2 जुलै 1999 ते 1 जुलै 2004पर्यंत राहणार आहे. तर पद क्रमांक 8साठी जन्म हा 2 जुलै 2001 ते 1 जुलै 2005 तसेच जन्म 2 जुलै 1999 ते 1 जुलै 2005पर्यंत राहणार आहे. तर नोकरीचे ठिकाणे संपूर्ण भारतभर राहणार आहे. तर याच्यासाठी कोणतीही फी आकारली जाणार नाही. तर अर्ज करण्याची पद्धत ही ऑनलाईन असणार आहे.
तर आता आपण महत्त्वाची तारीख पाहूया. तर ऑनलाईन अर्ज करण्याची सुरुवातीची तारीख ही 1 ऑगस्ट 2025 ही राहणार आहे. तर ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 1 सप्टेंबर 2025 ही राहणार आहे. आता आपण निवड प्रक्रिया पाहणार आहोत. तर निवड प्रक्रिया खालीलप्रमाणे आहे. तर पहिले आहे की अर्जाची निवड ही पात्रता पदवीमध्ये उमेदवारांनी मिळवलेल्या सामान्यीकृत गुणांवर आधारित असेल. पात्रता पदवीमध्ये उमेदवारांनी मिळालेले गुण हे असतील. जॉईन इंडियन नेव्ही वेबसाईट ही www.joinindiannavy.gov.in/file/normalization.pdf मध्ये नमूद केलेल्या सूत्रांचा वापर करूनच सामान्यीकरण केले आहे. दुसरे आहे BE BTech पूर्ण केलेल्या किंवा अंतिम वर्षात असलेल्या उमेदवारांसाठी पाचव्या सत्रांपर्यंत मिळालेले गुण हे SSB शॉर्टलिस्टिंगसाठी विचारात घेतले जातील. तिसरे, पदव्युत्तर पदवी कार्यक्रम SSC, MSc, MBA, MTech पूर्ण केलेल्या उमेदवारांसाठी सर्व सत्रांमध्ये मिळालेले गुण विचारात घेतले जातील. अंतिम वर्षात असलेल्या उमेदवारांसाठी अंतिम वर्षाच्या पूर्व कामगिरीवर आधारित निवड केली जाईल. चौथे, अंतिम गुणवत्ता यादीत निवडलेल्या उमेदवारांना किमान 60% गुणासह पात्रता पदवी पूर्ण केल्याचा पुरावा ईमेल पत्त्यावर पाठवून सादर करावा लागेल. तो आहे officer@navy.gov.inवर ईमेल करा. निकष पूर्ण न करणाऱ्या उमेदवारांना अकादमीमधील सामील होण्याची परवानगी दिली जाणार नाही. पाचवे, निवडलेल्या उमेदवारांना SSB मुलाखतीसाठी त्यांच्या निवडीबद्दल ईमेल किंवा SMSद्वारे कळवले जाईल. उमेदवारांना निवड प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत त्यांचा ईमेल आणि मोबाईल नंबर बदलू नये आणि त्यांचा इनबॉक्स आणि स्पॅम फोल्डर वेळोवेळी तपासण्याचा सल्ला देण्यात येतो. मुलाखतीसाठी SSB केंद्र बदलण्याची परवानगी कोणत्याही परिस्थितीत नाही. सहावे आहे की मुलाखतीसाठी SSB केंद्र बदलण्याची परवानगी कोणत्याही परिस्थितीत नाही. सातवे, SSBच्या तारखा बदलण्याबाबत कोणताही पत्रव्यवहार कॉलअप लेटर मिळाल्यानंतर संबंधित SSBच्या कॉलअप ऑफिसरला करावा. उमेदवारांनी नौदल मुख्यालयाकडून SMS किंवा ईमेलद्वारे सूचना मिळाल्यावर कॉलअप लेटर डाउनलोड करावे. आठवे, SSB मुलाखतीत दरम्यान चाचण्यांमुळे झालेल्या कोणत्याही दुखापतीसाठी कोणतीही भरपाई स्वीकार्य नाही. नववे आहे, जर तुम्ही विशिष्ट प्रकारच्या कमिशनसाठी पहिल्यांदाच उपस्थित असाल तर SSB मुलाखतीसाठी 3 टियर रेल्वे भाडे स्वीकार्य आहे. उमेदवारांनी SSBमध्ये उपस्थित राहताना पासबुक किंवा चेक पानाच्या पहिल्या पानाची छायाप्रत आणणे आवश्यक आहे, जिथे नाव, खाते क्रमांक आणि IFSC तपशील नमूद केले आहेत. दहावे, SSB प्रक्रियेची माहिती भारतीय नौदलाच्या वेबसाईट म्हणजेच www.joinindiannavy.gov.inवर उपलब्ध आहे. आता आपण अर्ज कसा करावा ते पाहणार आहोत. तर उमेदवारांनी भारतीय नौदलाच्या वेबसाईट म्हणजेच www.joinindiannavy.gov.inवर नोंदणी करावी आणि अर्ज भरावा. अर्ज सादर करण्याच्या वेळेत वेळ वाचवण्यासाठी उमेदवारांनी त्यांचे तपशील भरू शकतात आणि कागदपत्रे आगाऊ अपलोड करू शकतात. ऑनलाईन अर्ज सादर करण्याची प्रक्रिया खालीलप्रमाणे. पहिले आहे की ई अर्ज भरताना खालील गोष्टी सक्षम करण्यासाठी संबंधित कागदपत्रे सहज उपलब्ध ठेवणे उचित आहे. त्यामध्ये पहिले आहे की वैयक्तिक तपशील अचूक भरणे. मॅट्रिक्युलेशन प्रमाणपत्र दिलेल्या माहितीनुसार तपशील भरावा लागेल. दुसरे आहे ईमेल पत्ता, मोबाईल नंबर यांसारख्या फील्ड अनिवार्य आहेत आणि त्या भरणे आवश्यक आहेत. दुसरे, संबंधित कागदपत्रे शक्यतो मूळ, नियमित आणि एकात्मिक BE BTech अभ्यासक्रमासाठी अनुक्रमे पाचव्या व सातव्या सेमिस्टरपर्यंतचे गुणपत्रिका आणि इतर पदवी परीक्षेसाठी सर्व सेमिस्टर जन्मतारखेचा पुरावा, 10वी व 12वी प्रमाणपत्रानुसार BE BTechसाठी CGPA रूपांतर सूत्र, भारत सरकार जहाज बांधणी आणि वाहतूक मंत्रालयाने दिलेल्या मर्चंट नेव्ही प्रमाणपत्र, तसेच राष्ट्रीय कॅडेट कॉर्प्सने दिलेले NCC प्रमाणपत्र आणि अलीकडील पासपोर्ट आकाराचा रंगीत फोटो मूळ JPG व TIFF स्वरूपात स्कॅन करून जोडावा. तर तिसरे आहे, अर्ज भरताना कोणतेही स्कॅन केलेले कागदपत्र कोणत्याही कारणास्तव वाचता येत नसेल तर अर्ज नाकारण्यात येईल. उमेदवारांनी अर्जाची प्रिंट काढावी आणि उपस्थित राहताना ती सोबत ठेवावी. चौथे, एकदा सादर केलेला अर्ज अंतिम असेल आणि त्यात सुधारणा किंवा बदलाची कोणतीही विनंती स्वीकारली जाणार नाही. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला दिलेल्या माहितीच्या आधारे अर्ज नक्की करा आणि काही क्युरीज असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अधिक माहितीसाठी आम्ही PDFची लिंक ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ती पाहायला विसरू नका. आणि नोकरीच्या अशाच नवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.